असंच रंकाळ्यावरती मुलांना, कारण आता हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. वैशाली व्लॉग्स मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी नाश्त्याला आता पोहे केले होते आणि मुलांना डब्याला भेंडी पाहिजे होती, कारण काल आम्ही सांगितलं की आळत्याला गेले होते देवीला नमस्कार करण्यासाठी आणि ओटी भरण्यासाठी, तिथून त्यांनी भेंड्या आणल्या होत्या. त्यामुळे छोटा मुलगा म्हणा लागला की मला भेंडीची भाजी पाहिजे, त्यामुळे डब्याला आणि आम्हाला सुद्धा भेंडीची भाजी केल्या. सोबतच चपात्या पण झालेल्या आहेत. भात लावलाय कुकरला आणि डाळ शिजलेली आहे आणि डाळ फक्त फोडणी मारायची तेवढी राहिलेली आहे. आणि आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, लोटून वगैरे. आता फरशी पुसून घेणार आणि धुणं धुवून मला काय करायचं आहे, आता थोडंसं बँकेतलं काम आहे, दुपारी ते बँकेतलं काम करायला मी जाणार आहे. चला आता धुणं सुद्धा धुवून झालेलं आहे, वरती वाळत मी टाकलेलं आहे आणि थोडं खाली घातलंय, कारण चिमटे कुठे गेले ते समजेना, वाऱ्याने उडून गेलेत का काय, कमीच आहेत चिमटे, त्यामुळे थोडं मला खाली घालायला लागले आणि थोडं धुणं इथं घातलेलं आहे. तर आजचा वरतूनचा व्ह्यू बघू. चला आता मी बंदच करून जाणार दार, कारण परत मला वरती यायला लागू नये म्हटलं. आता खालच्या खाली जर आवरून निघायलाच पाहिजे. अजून आमटी फोडणी टाकायची आहे. माझी आमटी फोडणी टाकून झाली आहे, थोडी उत्तू गेली कारण मी बसलेले थोडंसं कडाकणी खात बसले आणि म्हणजे हे झाले उकळली आमटी आणि आता गेल्या गॅसवर. आता आणि स्वच्छ करायला पाहिजे. मग स्वच्छ केला होता गॅस, आता मला काय ते फोटो वगैरे माझे ठेवलेले मिस्टरांनी काही सापडेना झाले आणि त्यांना लावला फोन, म्हटलं असं मला काय सापडत नाही, मग कसं मी जाणार. मग म्हणायला लागले थांब आता एकला मी येतोय जेवायला तेव्हाच जाऊया. मग थांबले नाही तर ओरडतात, काय काय हलवलंय त्यांच्या बॅगमधलं असं त्यांना वाटतंय, नंतर त्यांनीच ठेवलेलं असते त्यांनाच सापडत नाही, सगळं माझ्याच अंगावर येतंय म्हटलं. न हात लावलेलं परत त्यांनी आल्यानंतरच म्हटलं आता काढतील आणि मगच जाणार. आता माझा आवरलेला आहे, बघू शकता. हा जो काय ड्रेस मी घातलेला आहे तो ॲक्च्युली 2 मीटर कापड घेतलं होतं कोल्हापूरमध्ये. असंच रंकाळ्यावरती मुलांना खेळायला घेऊन गेलो होतो, तेव्हा समोर एक नवीन दुकान उघडलेलं होतं, तिथे बघूया म्हटलं सहज जाऊन, तर 2-3 प्रकारचे आम्ही तुकडे घेऊन आले होतो 2-2 मीटरचे. त्यामधला हा एक पीस आहे आणि हा मी स्वतः शिवलेला आहे. यामध्ये बघू शकता अशा पद्धतीने मी इथे त्रिकोण त्रिकोण दिलेले आहेत आणि हातावरती सुद्धा अशी डिझाईन केलेली आहे त्रिकोणाची, सिंपलमध्येच. आणि रेग्युलर आपला कुर्ता असतो त्या पद्धतीनेच असा शिवलेला आहे मी.
नेक राऊंडमध्ये शक्यतो माझे सगळे राऊंड नेकच आहेत. तर अशा पद्धतीनं हा कुर्ता आहे आणि लेगिन्स मी व्हाईट कलरची घातलेली आहे. अजून काय आलेले नाहीत, आत्ता वाजलेले आहेत, 1:15 वाजलेला आहे, म्हणजेच 1 वाजलेला आहे. आता येतील मग दोघेजण जेवणार आणि मग जाणार. आज आहे khandenavami, सर्वांना खंडेनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. अजून काय मी khandenavami काय शस्त्र वगैरे पुजलेले आहेत, 4 नंतरची वेळ आहे, त्या म्हणजे संध्याकाळीच आहे, तेव्हाच मी पुजणार आहे. आता दिवसभराची जी कामं होतील ती सुद्धा तुमच्यावर शेअर करते. तर आता मी बँकेमध्ये जाऊन आले आणि का गेले होते, कशासाठी गेले होते ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. आणि येताना मी काय केलं, आज खंडेनवमीसाठी फुलंसुद्धा आणलेली आहेत, तर या पिशवीमध्ये आहेत. तर मला काहीतरी 30 रुपयाला अर्धा किलो अशी मला त्या आजींनी दिली ती हे फुले. बँकेमध्ये माझं सगळं सोनं ठेवून आम्ही पैसे काढले होते, ह्या घरासाठी थोडे कमी पडत होते बांधताना, त्यासाठी बँकेत सोनं ठेवून पैसे उचल केली होती, त्याच्यासाठी गेले होते. तर त्याचं रिन्युअल आहे रविवारी 5 तारखेला. मग मॅडमांचा फोन येऊन गेला होता की मॅडम 5 तारखेला तुमचं रिन्युअल संपतंय, मी येऊन तेवढं जावा, म्हणजे पुढच्या प्रोसेसला रिन्युअलसाठी करायला बरं. तर लागलेले सोनं ते सगळं आपण बँकेला विकूया आणि आहे ते पैसे सगळे म्हणजे नील होतील असं त्यांचं म्हणणं होतं. पण सोनार जे आहेत आमचे ते पाहुणेच आहेत, त्यांनी सजेस्ट केलं तसं करू नका म्हणायला लागले. त्याचं जे काय हे असेल व्याज भरत जावा दरवर्षी वार्षिक असू दे, जेव्हा फेडायचं असेल तेव्हा फिटून जाईल. पण आत्ता इतकं सोनं महागले आणि दिवाळीत तर जास्तच रेट होणार आहेत म्हणायला लागल्यात, त्यामुळं तुम्ही काय ते सोनं विकू नका म्हणायला लागल्यात. आणि त्यांनी सजेस्ट केलं आहे, तसा सल्ला दिला आहे. मिस्टर लागले 2-3 महिने झाले लागले होते की नको नको विकूया विकूया म्हणून काय होणार नाही पैशाची जुळणी वगैरे, तर होईल म्हणायला लागले, हळूहळू ठीक होतील, परिस्थिती होईल तसं. थोडं आत्ता तुम्हाला वाटतंय पण सोनं आणि 10 वर्षानं किती होईल, आत्ताच किती झालंय म्हणायला लागलेत आणि परत घेणं इतकं होणार नाही शक्य. केव्हाही तुम्ही फेडू शकता, इतकी काही मोठी काय रक्कम नाही आहे, कमीच आहे, त्यामुळे फेडू शकतो आम्ही. आणि एकदमच झटपट काय निर्णय घेऊ नका. तर असं झालंय. तर रिन्युअल आज काही झालेलं नाही, शुक्रवारी या म्हणून सांगितलं मॅडमांनी. सोनार गेले होते मी जाईपर्यंत, कारण मिस्टर एकला आले होते, मॅडम सांगितलेल्या 10:30 या, आणि एकला तर ते सोनार 12:30 एकला तर निघून गेले होते आणि मी गेले होते ॲक्च्युली जेवून खाऊन सगळं 1:30 वाजता. मग म्हणाले अजून आहे वेळ, शुक्रवारी आपण फायनल करूया. पाऊस चालू झालेला आहे, बघू शकता पाऊस भरपूर जोरात चालू आहे मगापासून. मी आता बटाटे आणि डाळी आता इकडे मी बटाटे उकडायला टाकलेले आहेत आणि डाळ सुद्धा शिजवायला ठेवलेली आहे. तर डाळ माड्या हरभऱ्याची थोडी होती म्हणून मी त्यामध्ये तुरीची सुद्धा टाकलेली आहे, कारण आता कोण जाऊन आणणार म्हटलं तर मुलं पण कंटाळून येणार शाळेतून, मिस्टर पण येऊन जरा वेळ रेस्ट करतात, त्यामुळे कोणीच आणणार नाही. म्हणून मी म्हटलं थोडं हरभऱ्याची डाळ आणि थोडी आपली तुरीची डाळ असं मिक्स डाळीची आज पोळी करणार आहे खंडेनवमी असल्यामुळे. आणि बटाटे सुद्धा उकडायला टाकलेले आहेत. आणि भाताला बघा आम्ही देवासाठी नेलं होतं तांदूळ, ते आता असं झालेलं आहे, कडाकणी त्यामध्ये मिक्स झाल्या, म्हटलं त्या तांदळाचाच भात करावा. भात पण मी लगेच लावलेला आहे. आलं लसूण कांदा आणि मिरची असं चिरून ठेवलेलं आहे. थोडी बटाट्याची भाजीची तयारी केलेली आहे.
आता इथे माझी शस्त्रपूजेची तयारी चालू होती. ह्या टेबलावरतीच मी करणार होते. आता छोट्या मुलाने काल ड्रॉइंगसाठी हा टेबल वापरला होता, त्यावर तसंच साहित्य टाकून तो गेला होता. म्हणजे आता ते सगळं काढावं, टेबल रिकामा करून. आता सकाळी मी पुसलंच होतं, अनेकदा मी पुसून घ्यायला लागले, कारण नेहमी बघा देवाची पूजा करताना सगळं स्वच्छ असलं तर मनसुद्धा प्रसन्न, वातावरण प्रसन्न, घरसुद्धा प्रसन्न राहतं. यासाठी तर मी बघा नेहमीच चाकू, कात्री आणि माझे मिस्टर ड्रिल मशीन वापरतात, कारण त्यांचं ITI झालं आहे इलेक्ट्रॉनिक्सचं, त्यामुळं त्यांच्याकडे आहे ते. दरवर्षी मी नेहमीच पुसते, गेली 17 वर्ष पुसतेच मी ड्रिल मशीन. आणि मारतूल आपलं हातोडा आणि त्यांची जी काय पकड आहे ती, असे एक 4-5 वस्तू मी पुसतेच नेहमी. त्या नेहमीच्याच वस्तू आहेत माझ्या. शस्त्राची पूजा ही आज केली जाते खंडेनवमी दिवशी. तर हळद कुंकू गुलाल जे देवाला आम्ही त्या दिवशी गेलो होतो, आमची आई मला तिथून घेऊन आलो होतो, त्यानेच मी आज पूजा केली विधिव्रत अशी. तर पूजा माझी झालेली आहे, बघू शकताय फुलंसुद्धा वाहिलेली आहेत. आणि तुम्हाला मी उंबरा पूजन केलेलं राहिलंच म्हटलं दाखवायचं, म्हटलं आता दाखवूया. तर अशी सुंदर रांगोळी काढली होती नेहमीप्रमाणे, स्वस्तिकचं चिन्ह, गाईची पावले, हळदीचं लेपन, हळद कुंकू असं पूजन उंबरट्याचं सुद्धा केलं होतं. आणि छोटीशीच अशी रांगोळीसुद्धा दारात काढली होती. आता रांगोळीचे माझे कलरसुद्धा संपलेले आहेत, थोडे जेवढे होते तेवढ्यामध्येच जमेल तशी मी रांगोळी काढली. अजून तर काय मला हाताने एवढी जमत नाही, पण काढण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असते की छानच यावी म्हणून. कशी झाले काय माहीत म्हटलं. तर अशा पद्धतीने प्रवेशद्वारसुद्धा दिसत होता आजचा. आता चला म्हटलं संध्याकाळ होतच आलेली आहे. आता खंडेनवमीसाठी आमच्यात पोळ्या बनवतात. मग तेच माझ्याकडे 2 डाळी आता शिल्लक होत्या, त्याचमध्ये मी पोळ्या बनवत होते. आता माझी डाळसुद्धा शिजून तयार झाली होती. गूळ मी फोडून आता त्यामध्ये घालून आपलं पुरण नेहमीप्रमाणे करते तसेच करत होते. तर गूळ आणि डाळ, तर डाळ शिजलेलीच आहे ऑलरेडी. आणि इकडे मी शिजत शिजतच आमटीलासुद्धा फोडणी दिली, जेणेकरून दोन्हीसुद्धा कामे म्हणजे लवकर होतील. किती पण लवकर आवरल्या तर वेळ व्हायचा तो होतोच. म्हटलं किती गडबड गडबड करत होते तरीसुद्धा वेळ होतच होता. इकडे माझी आमटीसुद्धा उकळायला लागलेली होती. आता उत्तू जाईल म्हणून मी फुंकर मारत होते. आणि अशा पद्धतीने पुरणसुद्धा केलं. लगेचच्या लगेच मी इकडे बटाट्याची भाजीसुद्धा बनवायला घेतली. नेहमीप्रमाणेच कांदा, आलं लसूण, खोबरं, कोथिंबीरची पेस्ट घालून, हिंग हळद घालून बटाट्याची भाजी तर मुले फार आवडीने खातात, त्यांना भरपूर लागतात, त्यामुळे जास्त घातलेले दिसतात तुम्हाला. तर अशा पद्धतीने बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली. बघता बघता माझ्या पोळ्यासुद्धा तयार झाल्या. आजचा vlog इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.